कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
उठसूट धर्मावर राजकारण करण्यापेक्षा काश्मीर येथील पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याच्या वेळी त्या ठिकाणी सुरक्षा का नव्हती यावर केंद्र सरकारने बोलावे, असे खडेबोल शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केंद्र सरकारला सुनावलं आहे.
आणण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय हे मनाने उदार आणि त्याग आणि केलेली मदत हे कधीही विसरत नाही. हे 26 जणांची जी हत्या झाली त्यांचे जे घरचे होते, पहलगामचा कुठल्याही स्तरावरनं निषेध झाला नाही असं नाही. भारतातलं एकही घर नाही जिथे अश्रू वाहिले नाही. पहलगामचा हल्ला भारताच्या सार्वभौमत्वावर हल्ला होता, पण तिथे 2,000 ते 2,500 लोक असताना तिथल्या काश्मीरी लोकांनी जो मदतीचा हात पुढे केला आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून भारतीय नागरिकांना, भारतीय पर्यटकांना जे वाचवण्याचं काम केलं त्याची वाहवा मृत्युमुखी पडलेल्या घरच्यांनी केली. म्हणजे ती जगदाळे नावाची आमची भगिनी होती, तिने तर सांगितलं की माझा टॅक्सी ड्रायव्हर आणि माझा घोड्याचा घोडेस्वार हा मला देवासारखा आहे. आणि त्यामुळे हे जे काही स्पष्टपणे बोलण्याचं काम मृत्युमुखी पडलेल्याच्या घरच्यांनी केलं, त्या डोंबिवलीच्या आमच्या भगिनी पहिल्याच दिवशी ओरडला, बस करावं तुमचं धर्माचं राजकारण, सुरक्षा व्यवस्था का नव्हती हे सांगा. आजही तुम्ही यूट्यूबवर बघा, अनेक व्हिडिओ होत आहेत. मी आज सकाळी पण एका मृत पावलेल्या एका भावाच्या बायकोचा व्हिडिओ बघितला. ती विचारत होती की बाकी सगळं ठीक आहे हो, घरी असलो तर आई वडील सुरक्षित ठेवतात आणि बाहेर गेल्यानंतर मायबाप सरकारने सुरक्षित ठेवायचं असतं, ते मायबाप कुठे होते आमचे? ह्या प्रश्नाने खरी तर अस्वस्थता पसरते की तिथे सैनिक का नव्हते? 2,500 लोकांची सुरक्षा व्यवस्था करायला एकही सैनिक नाही, हे जरा धक्कादायक आणि आश्चर्यकारक. म्हणजे ते आले 2.5 तास, ती थैमान घातला, ते 2.5 तासात कोणीच पोचू शकलं नाही ना वैद्यकीय. म्हणजे एक माणूस तर त्याला गोळी लागली होती, तो 1.5 तास तिथे तडफडत होता, त्याला साधी वैद्यकीय मदत आपण पोचवू शकलो नाही. म्हणजे केंद्र सरकारचं अपयश आहे की नाही आहे ह्याच्यावरती बोलायचं की बोलायचं नाही? या देशात प्रश्न विचारणाऱ्यालाच ताब्यात घेण्याचं काम जरा होणार असेल तर प्रश्न विचारायचेच नाहीत का? चूक आणि जबाबदारी ह्याचं नातं आहे की नाही आहे?
आमची चूक झाली असे किरण रिजिजू संध्याकाळी म्हणतात आणि सकाळी स्टेटमेंट परत घेतात. जबाबदारी तर लांबच राहिली, कोणी जबाबदारीवर बोलायलाच तयार नाही. तरी आमची भूमिका स्पष्ट आहे की अशा राष्ट्रावर झालेल्या आक्रमणाच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जो कोणी शत्रू राष्ट्र आहे पाकिस्तान, त्याला जो काही धडा शिकवायचा त्याच्यात आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पण मग दुसरा प्रश्न येतो की सैनिकांची संख्या 1,80,000 कमी झाली, त्याच्याबद्दल केंद्र सरकार का काही बोलत नाही? आणि आरोप आम्ही नाही केला, कायम बीजेपीची बाजू घेणारे लेफ्टनंट जनरल बक्षी यांनी आरोप केला टीव्हीवरती.
पहलगाम हल्ला हे केंद्र सरकारचे अपयश असल्याने यावर आम्ही प्रश्न विचारायचे नाहीत का, असा संतप्त प्रश्न आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत केंद्र सरकारला विचारला आहे.
त्यांनी सांगितलं की मी किश्तवार नावाच्या एरियामध्ये होतो, काश्मीरच्या डोंगराळ दऱ्यांमध्ये लढण्यासाठी चांगले सैनिक आणि चांगली सेना लागते, ती सेनाच तुम्ही कमकुवत करून टाकली, असं त्याने आरोप केला. त्याला आजपर्यंत केंद्र सरकारने उत्तर दिलेलं नाही. मग सेनेची संख्या का कमी झाली? जर आपली आर्थिक परिस्थिती $5 ट्रिलियन झालेली आहे, आपण सैनिकांचा पगार देऊ शकत नाही. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की सैनिकांच्या पेन्शनच दिल्या जात नाहीत. तर रत्नागिरी या भागामध्ये खूप सैनिकांची गावं आहेत ना, चिपळूण बिपळूणला 5 म्हणजे तिन्ही युद्ध खेळलेले अनेक सैनिक तिथे आहेत. 62, 65 आणि 71 हे तिन्ही युद्ध खेळलेले रत्नागिरीत अनेक लोक आहेत. आज त्यांना विचारा पेन्शनची काय परिस्थिती. आर्मीमधली भरतीच थांबवली तुम्ही. म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की आक्रमण होणार नाही का चायनाकडनं, आक्रमण होणार नाही का पाकिस्तानकडनं? उद्या आपल्या सीमेचे दरवाजे उघडे असतील तर कोण थांबणार आहे? पण हे सगळं जनतेपासून लपवून ठेवून काहीतरी द्वेषाचं राजकारण तयार करत आपल्या सगळ्या चुकांवरती पांघरून घालण्यासाठी हे सरकार काम करत आहे. पण त्यांना म्हणावं तितकं यश आलं नाही, म्हणावं तितकं नाही, त्यांना यशच आलं नाही. समाजामधनं विद्वेष, द्वेष जो पसरायला हवा होता तो काही पसरताना दिसला नाही. आता गावागावात प्रयत्न सुरू झालेत, खास करून मुसलमान समाजाला धंद्यापासून रोखायचं, त्यांना टार्गेट करायचं, आठवडा बाजारात त्यांना रोखायचं, हे असले काहीतरी चिल्लर कामं.
महाराष्ट्रात शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा आणि जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करायचा, हे आम्हाला मान्य नाही. आम्ही उघडपणाने सांगतो की आम्ही भारतीय संविधानाचे पुरस्कर्ते, रक्षणकर्ते आहोत. ज्या भारतीय संविधानाने we the people of India म्हणत India is a secular country असं म्हटलेलं आहे, we stand for secularism. धर्मनिरपेक्षतेचा बचाव करणं ही आमच्या आत्मसन्मानाची लढाई आहे, या महाराष्ट्र धर्माची लढाई आहे. ज्यांना इतिहासातला ई माहीत नाही ते काय प्रश्न विचारतात? शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये, सेनेमध्ये मुस्लिम सैनिक होते का? केळशी कुठे आहे? केळशी, रत्नागिरीत केळशी कुठे आहे?
दापोली, दापोली, दापोलीजवळ.
किती एकर जमीन आहे त्या याकूब बाबाच्या नावावर?
शेकडो.
722 एकर जमीन आहे. आजही 7/12 फेरफारमध्ये त्यांचे महसुली कागदपत्रांमध्ये उल्लेख सापडतात. मग का दिली एका मुसलमानाला शिवाजी महाराजांनी जमीन? उगाच काहीतरी खोटा नाटा प्रचार करायचा, शिवाजी महाराजांच्या नावाने करायचा. अरे तुम्हाला औरंगजेबाची कबर खोदायची का होती? अरे औरंगजेब ही आमच्या शौर्याची ओळख आहे. दिल्लीच्या सुलतानाला त्याच्या घरी पाठवून जाऊ दिला नाही आम्ही, त्याचं थडगं इथेच बांधलं. आमच्या शिवबानी रोखला, आमच्या शंभूराजेंनी रोखला, आमच्या ताराराणीला रोखला आणि तो स्वतःच्या घरी जाऊ दिला नाही. ती कबर काय सांगते? तर ती शिवाजी महाराजांचं शौर्य सांगते. अफजल खानाची कबर काय सांगते? तर एवढा मोठा सेनानी.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.